मेल्या ह्या जीवाला नुसता आरामच नाही. मी राब राब राबायचा आणि त्यांनी तंगडीवर तंगडी ठेवून नुसत्या आरडारी सोडायच्या.
त्या आईला तुला सकाळ सकाळ घर डोक्यात गेला झालाय काय ग? वाय जरा क्षण घे.
मला थंड घ्यायला सांगा आणि तुम्ही घ्या पहिल्या धारेची. अहो मला शांत राहायला सांगण्यापेक्षा तुम्ही घरातून बाहेर व्हा, म्हणजे मी आपोआप थंड होईल.
आईला मला घराच्या बाहेर जायला सांगतात, माझी काय ग अडचण आहे तुला?
झाली नुसती तोंडाची फटफटी चालू झाली. इकडची काडी तिकडे करायला नको. दुसरा काय जमतोय काय तुम्हाला? अहो जरा घरातून बाहेर जा. घरात काय रेशन पाणी हाय की नाही त्याची खबर तरी आहे काय तुम्हाला? का काय नाही, गावात आल्यापासून मच्छी सोडा, पण मच्छीचा खवाल पण नजरेत नाही आहे. का सोडा, मला काय माहिती नाही. आजच्या दुपारच्या जेवणाला वशात हवी म्हणजे हवी.
आईला आज काय उम्याचा खारा दिसत नाही. बायको साला करते त्याची आज.
काय पण करा, पण दुपारच्या जेवणाला वशात पाहिजे म्हणजे पाहिजे.
ही काय मला आज सुखान जगू देणार नाही. आज काय तो सोक्ष मोक्ष लावूनच टाकता.
अहो करता काय? मरू दे ती वशात.
अरे हे मासन्या, अरे घरात किरकिर झाली म्हणून कोण जीव बिवर येतो? अरे पोलिसांचा लफडा कोण अंगावर घेणार कोण मग?
आता मी काय करू? या भरल्या घरात काय होत असं या माणसाला?
ओ वहिनी, ओ वहिनी, हा सगळा होताय ना तो तुमच्यामुळेच होताय, समजतो ना?
माझं नशीबच फुटकाय.
आणि हे उम्या बाबा, तुला जो काय हवाय ना तो देताय, पण असला काय करू नको तू.
अरे मेल्या नेऊ तुम्ही गप बसा. तुम्हाला सांगितलं ना कुणी मी जीव द्यायला जातोय म्हणून?
मग ही रशी कशाला मारायला घेतलीस?
अरे बाबा ही रशी आहे ना, ही कालवा काढायला गेलात की अशी उंच झोपाला बांधायचा आणि मग कालवा काढायला सोपी पडतात.
गे बाई, मी काय हरकत मला धंदा.
काय मेल्यानो विचार करा दुसऱ्याच्या मारणाचा. अरे मी काय तुम्हाला पिक्चर मधला ऍक्टर वाटला?
अरे पण तू
ओ तुम्ही घबरावा.
अरे मेल्यानो कोकणी माणूस कधी जीव देतो होय? अरे देवान आपल्याला भरपूर दिला नाही, एवढी नदी दिला नाही, समुद्र दिला नाही, त्याच्याने कुर्ल्या मासे खाऊन दिवस काढू आणि अगदीच काय जर नसला तर पेच खाऊन दिवस काढू, पण कोकणी माणूस जीव देणार नाही.
तरी मला वाटला का हे कसले जीव देतात. ही द्या एवढीशी पिशवी इकडे. ही पिशवी घ्या आणि आणा कालवे भरून.
चल बाबा उम्या, मला घरात लय काम आहे, मी चाललाय.
ए बाबा कुठे निघाला? बस, आम्ही काय तुला बोलवायला गेला होता? हा मग चल कालवाला चल.
ए बाबा नाही, माझा आहे, मला घरात लय काम आहे.
म्हणता आलाय काम मला, कालवाला चल.
बाबा ऐक रे. अरे ए बाबा ए.
गुणाचा ग नवरा माझा, कोणाची नजर नको लागू दे.
मंडळींनो, आपल्या आयझेडला सबस्क्राईब करण्यासाठी या आयकॉनला दाबा आणि घंटेला पण दाबायला विसरू नका. ऑलमध्ये जाऊन टाका जो खदलवून. गाववाल्यानो, आमचे इतरही भाग बघण्यासाठी ह्या दिलेल्या लिंकला क्लिक करा आणि हो, आजचा भाग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, घंटेला क्लिक करायला विसरू नका, कारण त्यामुळेच कळणार आहे तुम्हाला आमच्या नवनवीन अपडेट्स. काय समजली हो ना?